हॅलो फ्रेंड्स, मी Shilpa Deshmukh, SAMS family home किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलू वांग्याची भाजी करणार आहोत. आपण रोज रोज एकच पद्धतीची भाजी भाजी करून करून कंटाळतो, तर ही वेगळ्या पद्धतीची भाजी करून पाहायची म्हणून मी आज तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. चला मग आलू वांग्याची भाजी करूयात. मी गॅसवर कढई ठेवली आहे. दोन ते तीन चमचे टाकायचं आपल्याला तेल. जास्त तेल पण नको, कमी पण नको. मी अर्धा किलो वांगे घेतलेले आहे, अजून अर्धा किलो आलू घेतले आणि हे वांगे मी ना बारीक बारीक कापून ठेवलेले आहे आणि एका वांग्याचं मी आठ तुकडे केलेले आहे. आणि हे पण आहे ना असं जसं आपण मसाल्याचे वांगे घेतो ना छोट्या आकाराचे, तसेच छोट्या आकाराचे वांगे होते. मी आठ भाग घेत केलेले आहे. तर बारीक काप कापूनच हे करायचं आपल्याला. आपण कसं ते मोठे मोठे आपण वांगे कापतो, आलू मोठे कापतो, त्यापेक्षा ना थोडं वेगळं करायचं. बारीक कापून ठेवलं ना केले भाजी तर अजून चांगली चव येते. तेल तापवायचं आहे. चला मसाल्याचा डब्बा घेत आहे. मोहरी टाकताय, जिरं एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं टाकले. आता कांदा घेतलेला आहे. हा एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे मी, याच्यात टाकायचं. कांदा आपण टा टाकून झालेला आहे. आता आपण आता कांदा होईपर्यंत आपण अद्रक लसूण पेस्ट करायचं आहे. हा दगडी खलबत्ता आहे माझा. मी याच्यात अद्रक लसूण अजून जिरं टाकते मी. अर्धा इंच मी अद्रक घेतला आणि अजून द दहा बारा लसूण घेतलेला आहे. सांबारच्या काड्या घेतलेल्या आहे म्हणजे देठं. आता आपल्याला हे बारीक करायचं आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं बारीक करायचं आहे याचं. याचं पण एक वेगळं स्वाद येतो ह्या दगडी गोटे म्हणजे खलबत्त्याने. फ्रेंड्स, मी यूट्यूबमध्ये माझी रेसिपी शेअर करत असते, तर रे म्हणजे शूट करत असताना मला ऑर्डर वाजत असते. तर आज मी म्हटलं तुमच्या प तुम्हाला पण मी दा दाखवते मी कशी ऑर्डर करते. जेव्हा पण मी शूट करत असते तेव्हा ऑर्डर वाजतच असतो, म्हणजे खूप घाई गडबड होत असते माझी. मी आज तुमच्यापर्यंत मी पोचवायचं. माझे मिस्टर अजून माझी मुलगी फार पा पाठीमागे लागली होती की यूट्यूबमध्ये तू आपले रेसिपी शेअर कर. मी माझ्या रेसिपी मी सिक्रेट रेसिपी तुमच्यापर्यंत प मी शेअर करत असते. तर तुम्हाला प्लीज तुम्हाला पण एक रिक्वेस्ट आहे की तो तुम्ही मला लाईक अजून शेअर करणं जरुरी आहे. सबस्क स फ्रेंड्स, हे बघा मी माझी यूट्यूबमध्ये मी रेसिपी शेअर करत असते, तर मला माझे ऑर्डर्स वाजत असतात, तर मला अशी माझी धावपळ होत असते अतोनात, म्हणजे गडबड गडबड सुरू होऊन जाते माझी. आणि हे असं आज मी तुम्हाला तुम तुमच्यापर्यंत मी दाखव दाखवायचा प्रयत्न करते की बघा मला कसं ऑर्डर येता येत राहतात. तर मी हे बघा तुम्ही मी मी काय करत आहे. आता मला तिखा तिखा पराठा आला आहे, काकडीचं थालीपीठ आलेलं आहे, ऑनियन थालीपीठ आलेलं आहे. असे म्हणजे बरेचसे म्हणजे म्हणजे इतकी धावपळ असते माझी सकाळपासून. तर मी म्हटलं आज तुमच्यापर्यंत पण दाखवते म्हटलं. माझी खूप धावपळ होत आहे. <laughs> माझी माझा यू म्हणजे व्हिडिओ सुरू असताना मला तुम म्हणजे मी रेसिपी तुम्हाला दाखवायसाठी मी शूट करत असताना मला ऑर्डर वाजते, अशी खूप धावपळ होत असते माझी कंटिन्यू. मी आज तुम्हाला दाखवूनच देते की आज माझी कशी गडबड होते, धावपळ होते. आणि बाहेर पण पहा इतकं सुंदर वातावरण आहे, मस्त पाऊस येऊन आला आहे, एकदम वेगळीच मजा आहे. चला मग आता हे मी दाखवत आहे. आता मी माझा ऑर्डरसाठी मी करतायत तिखा पराठा. पहिलं ऑर्डरची तयारी करत आहे मी, मग मी तुमच्यासाठी मी न एक भाजीची रेसिपी तयार करत आहे. खूप वाराधून आलं आहे.
मी आता तिखा पराठा के करत आहे. तिखा पराठा टाकून झालेला आहे. आता मी ऑनियन थालीपीठचं तयारी करत आहे. बघा आबाळ कसं हे होऊन आलं आहे. दरवाजे बंद. माझे मिस्टर अजून माझी मुलगी खूप पाठीमागे लागली होती की तू यूट्यूबमध्ये तू आपली रेसिपी टाकत जा. आणि मला पण आवडलं आहे की बा म्हणजे नाही आपली रेसिपी आपण तुमच्यापर्यंत पोचवायला हवी, म्हणून माझा प्रयत्न सुरू आहे. पण तुम्हाला लाईक करणं जरुरी आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत राहा. तुमची मदत मला फार म्हणजे खूप सोय हे होईल, म्हणजे मदत होईल मला. आता आपला तिखा पराठा होत आला आहे. तिखा पराठा झालेला आहे आता. आता ऑनियन थालीपीठ करताय. खूपच वारातून येत आहे. आता हे काकडीचं थालीपीठ आहे. माझे कस्टमर खूप म्हणजे पसंत करतात हे काकडीचं थालीपीठ. वराडी थालीपीठ करताय मी.
आता तव्यावर मी टाकलेलं आहे थालीपीठचं. आपलं ऑनियन थालीपीठ झालेलं आहे. आता मी पॅकिंग करते. बघा अशा पद्धतीचं पॅकिंग करते मी. लवकरात लवकर द्यावं लागतं आणि माझ्याकडे मी फ्रेशच बनवत असते. यार हे बघा फ्रेड केवढा फ्रेड केवढा वारादून आणि विजा कडकडत आहे. मस्त हवा सुरू आहे. काम करायला अडचण जाऊन आली आहे. खिडकी बंद कराय करायची आहे. असे प्रॉब्लेम येत राहतात. थालीपीठ टाकलेलं आहे आता.
बघा फ्रेंड्स, काकडीचं थालीपीठ बघा. आणि हे पावसाळ्याच्या याच्यात पावसाच्या वातावरणात बघा असे मस्त गरमागरम काकडीचं थालीपीठ, अजून काय पाहिजे, मजाच मजा असते. तुमच्याकडे बन बनवतात का काकडीचं थालीपीठ? तुम्ही मला क कमेंट्स. फ्रेंड्स, आता माझं थालीपीठ पण झालेलं आहे. आता मी याच्यात टाक ठेवत आहे, पार्सल रेडी करताय. मी असं पॅकिंग करत असते. गरमागरम थालीपीठ. तर एवढा जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, ते सुंदर वातावरण झालेलं आहे. ही माझी गॅलरी आहे. थोडेसे झाडं लावलेले आहे मी. बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे. बघा आता स्विगीचं बोर्ड लावून दिलेले आहे. आताच नवीन बोर्ड लावून दिलेलं आहे. स्विगीवाले आमची काळजी खूप घेतात रेस्टॉरंटचे. आणि झोमॅटोचं पण असं खूप छान यांची ट्रीटमेंट पण चांगली आहे. आम्हाला पण बरं वाटतं. फ्रेंड्स, आता कांदा होऊ द्यायचा आहे. फ्रेंड्स, मी दुपारी हा व्हिडिओ मी शूट करत होती तेव्हा फार पाऊस येत होता. खूप म्हणजे धावपळ खूप झाली माझी. माझा ऑर्डर ऑर्डर पण भरपूर होते. त्या ह्याच्यात मला मला करता आलं नाही. मी आता संध्याकाळी करताय, पुन्हा अर्धा अर्धा व्हिडिओ मी संध्याकाळी करत आहे. प्रचंड माझी भगदड सुरू असते.
पुष्कळदा म्हणजे असे शूट माझे अर्धे रा म्हणजे राहून जाते. कांदा होत आला आहे आपला. आता हे जे मी आता द दगडाच्या खलबत्त्यात मी याच्यात लसूण, अद्रक लसूण, अजून कोथिंबीरच्या काड्या, जिरं हे मी बा चांगलं बारीक करून घेतलं होतं याच्यात ठेचून. आता मी याच्यात टाकत आहे, ॲड करत आहे. कांदा झालेला आहे. हे खलबत्त्याच्या ह्याच्यातही आपण म्हणजे दगडाच्या ख आपण हे दगडाच्या खलबत्त्यात आपण हे केलं अद्रक लसूण पेस्ट, त्याची वेगळी एक टेस्ट येते. आपलं आता हे झालं पेस्ट टाकून. आता आपण याच्यात मसाले टाका. एक चमचा आपण धने पावडर टाकताय, अर्धा चमचा हळद, दीड ते दोन चमचे आपण तिखट टाकत आहे, स्वादानुसार मीठ, गरम मसाला अर्धा चमचा. अरे यार, टमाटर टाकताय. हे अद्रक लसूणचं पाणी आहे. टमाटर शिजवण्यासाठी मी पाणी टाकलेलं आहे. थोडं टमाटर आपण शिजू द्यायचं आहे. टमाटर झालेले आहे, एकजीव झालेले आहे टमाटर याच्यात. आता आपण वांगे टाकतोय. वांगे टाकून झाले, आता आलू टाकतोय. आता मी वा आलू वांगे टाकले आहे. आता मी सगळं मसाल्यामध्ये ते चांगलं होऊ दिलं आहे. आता मी थोडा वेळ ना झाकण ठेवून शिजू देणार आहे, थोडा वेळ पाणी न टाकता पाच दहा मिनटं होऊ द्यायचं आहे. थोडं चेक करते मी. एक एक चूक अशी झाली माझ्या हातून, मी भाजी वेगळ्या पद्धतीची करून दाखवणार होती आणि झाले <laughs> ना. म्हणजे ॲक्च्युली कसं मी जो आलू कांदे आपलं सॉरी आलू आलू वांगे मी आधी टाक कांदा चांगली भाजून घेणार होती, मग नंतर मसाले ॲड करणार होती. ते गडबडीत ना माझं आज फार गडबड गडबड झाली, त्याच्या कारणाने मी भलतंच म्हणजे मसाला आधी टाकला मग नंतर आलू वांगे टाकले. अशी चूक होत असते माझ्याकडनं पण कधी कधी. <laughs> तुमची पण अशी चूक होते का? तुमचे पण असं म्हणजे धांदल उडते का? तर मला नक्कीच सांगा. काही हरकत नाही, कधीतरी एक्सपिरियन्स पण म महत्त्वाचा असतो. पुन्हा भाजी चेक करते मी. आता बिना पाणी टाकून आपण शिजू दिली होती. आता आपण पाणी टाकणार आता याच्यात. याने पण एक छान टेस्ट येते. आता पाणी टाकत आहे मी. आपण मसाल्यामध्ये थोडं ना भाज्या थोडं होऊ दिलं ना तर चांगलं लागतं. अजून मग नंतर पाणी टाकायचं. प्रत्येक भाज्यांची पद्धत वेगळी वेगळी असते, करण्याची पण पद्धत वेगळी वेगळी असते. प्रत्येक गृहिणीमध्ये एक टेस्ट असतं, त्यांची पण पद्धत वेगळी असते करण्याची आणि टेस्ट पण म्हणजे असं घरच्या लोकांना पण तसं आवडायला लागतं. घरचे लोक खुश तर आपण खुश. मग पाणी टाकून झालं आहे तर आपण आता झाकून लावून याला आता शिजू द्यायचं आहे. फ्रेंड्स, ही आलू वांग्याची भाजी तयार आहे. ही पण भाजी टेम्पटिंग दिसत आहे. अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही प्लीज मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक अजून शेअर करत चला. मी असेच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचवत जाईन. धन्यवाद.